जुन्या मुंबई पुणे महामार्गावरील घोडिवली फाटा येथे अंमली पदार्थांची अवैध विक्री करण्यासाठी आलेल्या दोघांना खालापूर पोलिसांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या मदतीने अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून तब्बल तीन किलो तीनशे त्र्याऐंशी ग्रॅम वजनाचा, ज्याची किंमत एक लाख वीस हजार रुपये आहे, इतका गांजा जप्त केला आहे. खालापूर पोलीस आणि गुन्हे अन्वेषण शाखेला घोडिवली फाटा येथे दोन व्यक्ती गांजा विक्रीसाठी येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. या माहितीनुसार खालापूरचे पोलीस निरीक्षक सचिन पवार आणि त्यांच्या पथकाने घोडिवली फाटा येथील एका बंद पेट्रोल पंपावर सापळा रचला. गांजा विक्रीसाठी आलेल्या विवेक आणि सुदर्शन नावाच्या दोन आरोपींना पोलिसांनी तात्काळ जागीच पकडले. त्यांच्याकडून गांजासह दोन स्कूटी देखील जप्त करण्यात आल्या आहेत. दोन्ही आरोपींना न्यायालयाने तेरा तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपींनी हा गांजा कोठून आणला आणि या गुन्ह्यात त्यांचे आणखी कोण साथीदार आहेत का, याचा पुढील तपास पोलीस करत आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा रायगड पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे, खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार, पोलीस उपनिरीक्षक नितीन सांगळे, मोहन बहाडकर, सहाय्यक फौजदार संदीप पाटील, मोहन भालेराव, पोलीस हवालदार बाळा जाधव, विशाल शिंदे, देवेंद्र शिनगारे, शेखर मोरे आणि पोलीस चालक संदेश कावजी यांनी ही यशस्वी कामगिरी केली.